नमस्कार. फायनली दुसरी यादी जी आहे तर ती आपली जारी झालेली आहे. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता तालुक्यांची यादी जी आहे तर ती आता आपण घेऊन आलेलो आहोत. जाणून घ्या तुमच्या तालुक्यात, तुमच्या गावात संजय गांधी निराधार योजना तसेच इतर निराधार योजनांचा लाभ किती तारखेला मिळणार आहे. अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढेच नव्हे तर व्हिडिओला लाईक करा आणि त्यानंतर हाईप करण्याचं ऑप्शन येईल, त्याला देखील क्लिक करा, जेणेकरून हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम होतकरू, गरजूवंत, दिव्यांग तसेच निराधार लाभार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचेल. चला तर वेळ न गमावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा पहिला तालुका आहे ठाणे विभागातील कल्याण तालुका, ज्या तालुक्याला 8 नोव्हेंबर रोजी जे आहे तर ते अनुदान येणार आहे. तसेच जिल्हा स्तरावरती जे आहे तर ती लाभार्थ्यांची यादी जी आहे तर ती आता फायनल पडताळणी जी आहे तर ती चालू आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण जर कल्याणमधून असाल तर आपल्याला 8 तारखेला अनुदान येऊन जाईल. ठीक आहे, पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, तो वसई तालुका. वसई तालुक्यामध्ये अनुदान जे आहे तर ते 12 नोव्हेंबरला श्रावणबाळ योजनेचे खास करून अनुदान जे आहे तर ते येणार आहे. तसेच ज्या श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांचे थकीत अनुदान 1000 रुपये बाकी आहे ते देखील आता 12 नोव्हेंबरपर्यंत त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे, अशी माहिती आमच्याकडे उपलब्ध झाली आहे. ठीक आहे, पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि तो तालुका सातारा कराड. कराड कोणकोणत्या लाभार्थ्यांचा तालुका आहे त्यांनी पटापट कमेंट करायची आहे. तर कराड या तालुक्याला अनुदान जे आहे तर ते 9 नोव्हेंबरला जमा होण्याची प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. खास करून ज्या लोकांचं राष्ट्रीयकृत बँकेमध्ये अकाउंट नाही, म्हणजे ज्या लोकांचं अकाउंट जे आहे तर ते डिस्ट्रिक्ट बँकेमध्ये वगैरे आहे, तर त्यांना थोडाफार प्रॉब्लेम येऊ शकतो, मॅसेज न येण्याचा किंवा लेट अनुदान येण्याचा थोडाफार प्रॉब्लेम होऊ शकतो. बाकी बँक ऑफ इंडिया आणि इतर SBI असेल, बँक ऑफ इंडिया असेल, सेंट्रल बँक असेल, ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत, नॅशनलाइज बँका आहेत, अशा बँकांमध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही, तुम्हाला अनुदान येऊन जाईल. तर कराड या तालुक्यामध्ये 9 नोव्हेंबरला अनुदान येईल. ठीक आहे, पुढील जो तालुका आहे हातकणंगले तालुका, अत्यंत महत्त्वाचा असा हातकणंगले तालुका आहे. या तालुक्यामध्ये बघा जवळजवळ सर्व लोकांचे आधार सीडिंग जे आहे तर ते आता कंप्लीट केलेले आहे. यांचे अभिनंदन करूया आपण. तालुका स्तरावर बऱ्याच लोकांचे आधार सीडिंग म्हणजे जवळजवळ सर्व लोकांचे झालेले आहे. आणि हातकणंगले या तालुक्याला 6 तारखेलाच अनुदान जे आहे तर ते वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू केली जाणार आहे. तर अत्यंत आनंदाची बातमी आहे. जर आपण हातकणंगले या तालुक्यामधून असाल तर नक्की कमेंट करून सांगा. तसेच आपल्या तालुक्याचं नाव देखील नक्की कमेंट करा, जेणेकरून लवकरात लवकर आम्ही तुमच्या तालुक्याची माहिती उपलब्ध करू शकू. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, मिरज, सांगली येथील मिरज. तर मिरजेमध्ये बघा, मिरजेची कोण कोण लोकं आहेत तर त्यांनी पटापट कमेंट करायचं आहे. मिरजेमध्ये 13 नोव्हेंबर पासून प्रोसेस सुरू होईल अशी माहिती मिळाली आहे, परंतु लवकरच 13 नोव्हेंबरच्या आधी मला वाटतं 13 नोव्हेंबरपर्यंत सर्व लाभार्थ्यांना अनुदान येऊन जाईल. तर 13 नोव्हेंबर तुम्हाला लास्ट डेट आम्ही देत आहोत. तर 13 नोव्हेंबरपर्यंत अनुदान जे आहे तर ते तुमच्या लाभार्थ्यांना म्हणजे लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होऊन जाईल. ठीक आहे, आता पुढील तालुक्याची माहिती आपण पाहूया. पैठण तालुका आहे संभाजीनगर येथील पैठण तालुक्यामध्ये 10 नोव्हेंबरला अनुदान वितरणाची शक्यता आहे आणि खास करून या तालुक्यामध्ये अनेक लाभार्थ्यांच्या नावामध्ये थोड्या त्रुटी आढळल्या आहे. म्हणजे काय, तर नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक आहे किंवा कुठे कुठे नाव जे आहे तर ते थोडे चुकलेले आहे. तर अशा प्रकारे थोड्याफार चुका आहेत, परंतु हे दुरुस्त करण्याचे काम पैठण तालुक्यातील जे आहे तर ते कार्यालयामध्ये चालू आहे. तर अशी माहिती आमच्याकडे उपलब्ध झालेली आहे. ठीक आहे, रामटेक तालुका आहे. पुढील जो तालुका आहे तो रामटेक. तर बघा, रामटेक तालुक्यामध्ये देखील अनुदान येणार आहे. तर 14 तारखेपर्यंत श्रावणबाळ म्हणजे जे वृद्ध आहेत तर अशा लोकांना 14 तारखेपर्यंत थोडी वाट बघावी लागणार आहे. तुम्हाला 14 तारखेपर्यंत रामटेक या तालुक्यामध्ये सर्वांना अनुदान येऊन जाईल. तर कोण कोण रामटेक या तालुक्यामधून आहात, नागपूर विभागातील रामटेक तालुक्याची माहिती आपल्याला मिळाली आहे. 14 तारखेपर्यंत अनुदान जे आहे तर ते तुमच्या खात्यावरती जमा केले जाईल. पुढील तालुका आपण पाहूया, देवळी वर्धा. वर्धा जिल्ह्यातील एक देवळी तालुका आहे, तर त्या तालुक्याला देखील लवकरच अनुदान मिळेल. 7 नोव्हेंबरला अनुदान वितरणाची प्रक्रिया देवळी या तालुक्यामध्ये केली जाणार आहे. तसेच या तालुक्यामध्ये विशेष म्हणजे महिला जे लाभार्थी आहेत तर त्यांची संख्या जास्त आहे. म्हणजे पुरुष लाभार्थी पण आहेत, परंतु इतरांपेक्षा महिला लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे. तर आनंद वाटला की महिला लाभार्थी देखील इथे मोठ्या प्रमाणावर आहे. तर आपला तालुका देवळी आहे का, नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तर 7 तारखेला तुम्हाला अनुदान येण्याची प्रक्रिया सुरू होईल आणि लवकरच अनुदान येऊन जाईल. देवळी वर्धा. पुढील जो तालुका आहे तो आहे तुमसर. तुमसर तालुक्यामध्ये बघा बरीच लोकं आपल्याला विचारतात की सर गोंदिया, भंडारा याची माहिती तुमच्याकडे उपलब्ध होत नाही का? तर बघा, सांगू इच्छितो तुमसर या तालुक्याला 11 तारखेला अनुदान जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. सर्व योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती 11 तारखेला तुमसर या विभागामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा केले जाईल. तर कोण कोण श्रोता तुमसरमधून आहेत त्यांनी देखील पटापट कमेंट करायची आहे. पुढील तालुका देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, निलंगा. निलंगा लातूर, लातूर विभागातील निलंगा तालुका आहे. तर अशा निलंगा या तालुक्याला बघा 8 नोव्हेंबरला अनुदान जे आहे तर ते वितरित केले जाणार आहे. ज्या लाभार्थ्यांची KYC अद्याप झालेली नाही अशा लाभार्थ्यांचे पैसे जे आहे तर ते थांबवले जाणार आहे. त्यामुळे निलंगा या तालुक्यात काही लोकांनी KYC अद्यापही केलेली नाही. त्यामुळे जर आपण निलंगा तालुक्यातून असाल तर नक्की तुम्ही KYC करा, जेणेकरून तुम्हाला पैसे मिळेल, अन्यथा तुम्हाला अनुदान येणार नाही. निलंगा तालुक्यातील लाभार्थी ज्यांची KYC बाकी आहे त्यांच्यासाठी. पुढील जो तालुका आहे तो केज तालुका आहे, अत्यंत महत्त्वाचा असा केज तालुका. तर बघा, केज तालुक्याला 9 नोव्हेंबर रोजी अनुदान येण्याची शक्यता आहे. तसेच येथे काही जुने पेन्शनधारक आहे ज्यांचे पेन्शन 10 ते 20 वर्षाच्या आधीपासून आहे, अशा लाभार्थ्यांची माहिती जी आहे तर ती रीचेक केली जात आहे. यांच्यामध्ये काही त्रुटी आहेत का, डॉक्युमेंट्स बरोबर आहेत का, अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या चेक केल्या जात आहे आणि ते सर्व चेक झाल्यानंतर 9 नोव्हेंबरपासून तुम्हाला अनुदान येईल. तर अशी माहिती आमच्याकडे उपलब्ध झालेली आहे. जे ज्येष्ठ नागरिक आहे किंवा बऱ्याच वर्षापासून जे लाभ घेत आहेत तर त्यांचे डॉक्युमेंट्स आता चेक केले जाणार आहे. कुठे? तर केज या तालुक्यामध्ये. ठीक आहे. पुढील तालुका आहे भोकरदन तालुका. भोकरदन हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि या तालुक्याला काहीही अडचण न येता 6 तारखेला अनुदान जे आहे तर वितरणाची प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि 6 तारखेच्या लवकरच म्हणजे 6 तारखेला ती प्रक्रिया राबवली जाणार. त्याच्यामुळे तुम्हाला 1 ते 2 दिवसात लगेचच पैसे येऊन जातील. तर लातूरमधील भोकरदन हा तालुका आघाडीवर आहे असं आपण म्हणू शकतो. इथे कुठलीही चूक आम्हाला सापडलेली नाही. ठीक आहे. पुढील तालुका आहे अमरावती अचलपूर. अचलपूर हा अमरावती विभागातील बच्चूभाऊ कडू यांचा तालुका आहे. तर येथे बघा 10 नोव्हेंबरपासून तुम्हाला अनुदान येऊन जाईल. तर बघा, येथे काही अपात्र लाभार्थी आहेत ज्यांचे काही चुका आहेत किंवा डुप्लिकेट्स डॉक्युमेंट्स आहेत, अशा लाभार्थ्यांवरती कारवाई होणार आहे. त्यामुळे अपात्र लाभार्थ्यांनी सावधान राहावं. अचलपूर या विभागामध्ये 10 नोव्हेंबरपासून अनुदान येईल अशी माहिती आमच्याकडे उपलब्ध झालेली आहे. ही माहिती आम्ही आमच्या रिसोर्सेस, जे काही आमची लोकं आहेत, जे जे आमचे सूत्र आहेत किंवा त्या विभागाशी संपर्कात जे पब्लिक आहेत, एम्प्लॉई आहेत, अशा लोकांकडून आम्ही माहिती मिळवून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत आहोत. तर जे डुप्लिकेट लाभार्थी आहेत अशांनी आता सावधान राहणं गरजेचं आहे. तर त्यांची योजना जी आहे तर ती आता बंद केली जाणार आहे. परंतु खरंच गरजूवंत होतकरू, दिव्यांग, कष्टकरी, तसेच जे आहे तर ते विधवा महिला असेल, ज्येष्ठ नागरिक आजारी असेल, आजारग्रस्त असेल, अशा सर्व लाभार्थ्यांना लाभ 10 तारखेला मिळणार अचलपूर अमरावती या विभागामध्ये. ठीक आहे.
पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, बाळापूर तालुका आहे. अकोला या विभागातील बाळापूर तालुका, याला बघा बाळापूर तालुक्याला 12 नोव्हेंबरला अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. तसेच सर्व योजनेचे लाभ जे आहे तर ते 12 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला येऊन जाईल आणि इथे देखील कुठलीही चूक आढळलेली नाही, फक्त थोडा उशीर होईल, परंतु अनुदान जे आहे तर ते सर्व योजनेला येणार आहे. बाळापूर जे आहे तर ते लवकरच अनुदान येणार आहे. पुढील देखील तालुका अत्यंत महत्त्वाचा आहे, नंदुरबार विभागातील शहादा हा तालुका आहे. इथे 13 नोव्हेंबरला जे आहे तर ते अनुदान वितरण होणार आहे. खास करून इंदिरा गांधी ज्यांचं पेन्शन आहे, इंदिरा गांधी दिव्यांग पेन्शन ज्यांचं आहे तर त्यांना 13 तारखेला अनुदान येईल आणि त्यांना जे थकीत अनुदान आहे 1000 रुपये तर ते देखील मिळणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. इथे देखील काही चुका आम्हाला आढळलेल्या नाही आहे, होऊ शकेल असेल चुका, परंतु आमच्याकडे माहिती मिळाली नाही. तर सध्या तरी इथली सिच्युएशन चांगली आहे आणि लाभार्थ्यांना अनुदान येईल. ठीक आहे. पुढील तालुका आहे धुळे. धुळे तालुक्यामध्ये बघा, धुळे या तालुक्यामध्ये सर्व योजनांचे पैसे 8 नोव्हेंबरला येण्याची शक्यता आहे. त्यामुळे धुळेमधून कोण कोण आहे त्यांनी पटापट कमेंट करा. तर 8 नोव्हेंबरला तुम्हाला अनुदान येऊन जाईल, काहीही चिंता करू नका. इथे कुठलीही अट किंवा कुठलेही डॉक्युमेंट्स बाकी किंवा असं काही इथे आम्हाला आढळलेलं नाही. तर 8 नोव्हेंबरला सर्व योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते येऊन जाईल. होऊ शकेल 8चं 9 होईल, परंतु 8 नोव्हेंबरपासून प्रक्रिया जी आहे तर ती सुरू होणार आहे. ठीक आहे. पुढील तालुका आहे पुणे. पुणे विभागातील बारामती हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. तर बघा, बारामती या तालुक्यामध्ये जे आहे तर ते 7 नोव्हेंबरला अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. खास करून जे आहे तर ते निराधार तसेच वृद्ध जे आहेत तर त्यांना म्हणजे जे श्रावणबाळमध्ये येतात तर त्यांना 7 तारखेला अनुदान येईल व इतर निराधारांना देखील 7 तारखेला अनुदान येणार आहे. तर बारामतीमधून जर आपण असाल तर नक्की कमेंट करा. जर आपल्या तालुक्याचं नाव अद्यापही आले नसेल तरी देखील कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर पुढील तालुक्यांची यादी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता पुढील तालुक्याची यादी आपण पाहूया. बघा, आता पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी तालुका, म्हणजे पूर्ण रत्नागिरी जिल्ह्याला का तर नाही, फक्त रत्नागिरी विभागातील रत्नागिरी तालुक्याला जे आहे तर ते प्रामुख्याने 11 तारखेला बघा, रत्नागिरी विभागातील रत्नागिरी तालुक्यात 11 नोव्हेंबर 2025 रोजी श्रावणबाळ जी योजना आहे म्हणजे वृद्ध आहे तर यांचे पैसे बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. आणि इतर योजनांचं काय असं तुम्ही विचाराल तर इतर योजनांची माहिती अद्याप मिळालेली नाही आहे. श्रावणबाळ योजनेचे पैसे 11 तारखेपर्यंत श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना मिळेल. आता इतर योजनेच्या लाभार्थ्यांना मिळणार नाही का सर, इतरांना मिळणार नाही का असा प्रश्न लगेच विचारणार, तर इतरांना मिळेल, परंतु जी माहिती उपलब्ध झाली तीच माहिती आम्ही तुम्हाला सांगणार, काही खोटी खाटी माहिती सांगणार नाही. ठीक आहे.
पुढील जो तालुका आहे तो आहे पाथरी, परभणी विभागातील पाथरी तालुका आहे. तर हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. तर याला बघा 14 तारखेपर्यंत सर्व योजनेचे सर्व पैसे येऊन जाईल. या तालुक्यामध्ये देखील आम्हाला कुठल्याही त्रुटी ज्या आहेत तर त्या आढळलेल्या नाही आहे. तर सर्व योजनेतील सर्वांचे पैसे 14 तारखेपर्यंत अनुदान जे आहे तर ते खात्यामध्ये येऊन जाईल. तर कोणीही चिंता करू नका, ठीक आहे. पुढील जो तालुका आहे तो गडचिरोली विभागातील गडचिरोली तालुका, म्हणजे गडचिरोली पूर्ण जिल्हा नाही तर गडचिरोली तालुक्यामध्ये 6 नोव्हेंबरलाच अनुदान येणार आहे. आणि गडचिरोली विभागामध्ये देखील आदिवासी विभाग असून आम्हाला अद्यापही कुठलीही चूक इथे आढळलेली नाही आहे. तर यांचं अभिनंदन करायला हवं की गडचिरोली विभागामध्ये आदिवासी विभाग असून यांनी सर्व डिटेल्स अपडेट केलेले आहे. बघा, जे आदिवासी विभाग आहे ज्यांना आपण मागासलेले म्हणतो अशाचकडे आता डिटेल्स जे आहेत तर ते योग्य राहायला सुरुवात झालेली आहे. तर सर्व गडचिरोली विभागातील लाभार्थ्यांचे तसेच तालुका स्तरावरील एम्प्लॉईजचे आणि इतरांचे अभिनंदन आम्ही करतोय, कारण त्यांना अनुदान 6 तारखेपासूनच वितरण होणार आहे आणि त्यांचे डिटेल्स देखील बरोबर आहेत. ठीक आहे. तर बघा, अशा प्रकारे मला वाटतं जवळजवळ 20 तालुक्यांची यादी जी आहे तर ती आपण आता प्रसिद्ध केलेली आहे. याआधी 15 तालुक्यांची यादी आपल्याकडे माहिती उपलब्ध झालेली होती. आता उद्याला आपण 30 ते 40 तालुक्यांची किंवा त्यापेक्षाही अधिक तालुक्यांची माहिती जी आहे तर ती देणार आहोत. त्यामुळे पुढील तालुक्यांची माहिती पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुमच्या तालुक्याचं नाव आलं नसेल तर ते नक्की कमेंट करा, जेणेकरून आम्ही माहिती उपलब्ध करू शकू. तर अशा प्रकारे हा होता आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया.